आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमधील गेल्या काही दिवसांपासूनचा तिढा अखेर सुटला आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुका दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढवणार असल्याची अधिकृत घोषणा आमदार रोहित पवार यांनी केली.
पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये आपल्याला घड्याळाबरोबर जावं लागेल. एक गोष्ट तुम्ही समजून घ्या की आम्ही कुठेही घड्याळाच्या चिन्हावर लढणार नाही. आम्ही एकत्रित येऊन घड्याळ एकत्र आणि तुतारी एकत्र असे दोन चिन्ह घेऊन तिथं लढणार आहोत. नाही, डॉक्टर अमोल कोल्हे हे पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा तिथं इन्व्हॉल्ड होते आणि पुणे महानगरपालिकेमध्ये सुद्धा इन्व्हॉल्ड होते. आम्ही जिथं कुठं काही कमी वाटतंय तिथं आम्ही तिथं असतो. उद्या शेवटचा दिवस आहे, म्हणजे आजच खरं तर बऱ्याच गोष्टी फायनल होतील. एबी फॉर्म हे आमच्या पक्षांकडनं आमच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी दिले जातील, घड्याळाकडनं घड्याळाच्या कार्यकर्त्यांना दिले जातील आणि उद्या दुपारी आपल्या सगळ्यांना किती जागा आम्हाला मिळाल्या याच्याबद्दल स्पष्टपणे काही गोष्टी समजतील.
यावेळी त्यांनी पुणे महापालिकेतील माजी सत्ताधाऱ्यांवर टीका करत ज्यांच्या हातात सत्ता होती त्यांनी अपेक्षित कामे केली नाहीत असा आरोप केला.
आम्ही इथं एकत्रित आलेलो आहे कारण इथं ज्या लोकांची सत्ता लोकली होती पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका, तिथं योग्य पद्धतीचं काम केलं गेलं नाही असं लोकांचं मत आहे.
तसेच प्रशांत जगताप यांच्या काँग्रेस प्रवेशावर भाष्य करताना ते चांगले कार्यकर्ते होते, मात्र पक्ष सोडण्यामागचे कारण वेगळे आहे असे सूचक विधान केले.
प्रशांत जगताप हे चांगले पदाधिकारी होते, पण त्यांनी का निर्णय घेतला, कशामुळे घेतला आज या ठिकाणी मी काही सांगणार नाही. त्याला वेगळी कारणं आहेत, फार मोठी कारणं आहेत.
उद्योगपती गौतम अदानी यांच्या उपस्थितीत बारामती येथे शरद पवार एआय सेंटरच्या उद्घाटनावरून होत असलेल्या टीकेवर उत्तर देताना रोहित पवार म्हणाले, टाटा असोत किंवा अदानी, जे सीएसआरमधून समाजासाठी काम करतात, लोकांच्या मदतीला धावून येतात, त्यांची मदत आम्ही घेतो. याचा राजकारणाशी काहीही संबंध नाही.
आम्ही टाटा समूहाच्या प्रमुखांना भेटलेलो आहे, आम्ही अंबानीला भेटलेलो आहे, आम्ही अडाणींना भेटलेलो आहे. आम्ही जे जे कोणी महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट करतात आणि आमच्या युवा पिढीला हाताला काम देतात त्या त्या लोकांना सातत्याने भेटत असतो. जे लोक सी एस आर सामाजिक कामासाठी देत असतात त्यांना विनंती करून ते चांगलं काम व्हावं यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. आणि कालचा जर कार्यक्रम आपण बघितला तो एक सामाजिक कार्यक्रम होता. या भागातल्या मुला मुलींना आर्टिफिशियल इंटेलिजन्स बद्दल माहिती व्हावं आणि आमच्या भागातली मुलं, महाराष्ट्राची मुलं ही अख्ख्या जगात जाऊन मोठ्या मोठ्या लेवलला नोकऱ्या त्या ठिकाणी घ्यावेत आणि त्याला एक फुल नाही तर फुलाची पाकळी म्हणून सी एस आरच्या माध्यमातून जर एखादा समूह तिथं मदत करत असेल तर त्यांना welcome करणं, त्यांचं स्वागत करणं, त्यांचे आभार व्यक्त करणं ही आपल्या सगळ्यांची संस्कृती आहे.
पवार साहेब प्रचारात असणार.
आमा चॅनलला लाईक करा, बातमीला शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.